तर आपल्या ब्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याबरोबर आहे स्वप्नील दादा, पाहू शकता. आणि आपल्या डायलिसिसला सुरुवात झाली. हे आहे आसू मॅडम, यांचा आज बर्थडे आहे. त्यांनी काय पार्टी दिली नाही आपल्याला, होय बरोबर ना?
नाही नाही, आतुरतेने वाट संध्याकाळी.
हा आतुर त्यांनी वाट बघितली होती मी, पण काय पार्टी, मला वाटलं आल्या पार्टी भेटेल म्हणून मी लवकर आलो एक तास, माहिती का आज मला जसं कळलं का यांचा बर्थडे, मी लय लवकर आलो.
आणि किती?
बघू नका, चार तास चार लिटर. तर अशा प्रकारे अशा प्रकारे आपलं डायलिसिस चालू झालेलं आहे, चार तास चार लिटर. आणि बघू शकता डायलिसिस सेंटर पूर्ण शांत आणि खूप बिझी व्यक्ती आहे तिथं. हे सर नवीन आलेले आहेत. आणि अशा प्रकारे आपलं डायलिसिस चालू झालेलं आहे आणि आज आपण निवांत आहोत, बघू शकता.
किती? दीडशे दोनशे.
आता दोनशे तरी ठेवा, दोनशे वर कळेल मग किती काय. हळूहळू वाढवा, मग स्पीड वाढायचं.
थोडं जर्क मारतो लाईट एकदम, पण ठीक आहे दोनशे.
दोनशे वर जर्क मारताय ना, अडीचशे नाही लिहावं,
थोडंच आहे. अडीचशे करू.
करा बरं अडीचशे. अख्ख्या ब्लॉगमध्ये स्वप्नील दादा
आहे थोडं ठीक.
हाय, ओके चालेल ना अडीचशे पण ओके. तर ठीक आहे, ब्लॉग बघत राहा पुढे. चला, आपला ब्लॉग डायरेक्ट डायलिसिसमधून चालू झालेला आहे आणि बघू शकता. तसे मला म्हणते डायलिसिसमध्ये व्हिडिओ काढायची परमिशन नाही, मग ह्यांना मी परमिशन देत नाही, मग माझ्या आधी लागल्यावर. चला बघू पुढं. ही मावशी, मावशी ही मावशीला डेंजर आहे, जपून राहायच्यापासून.
हो नाही बघू.
हे मावशी ना, मावशीपासून जपून राहा. मावशी एखाद्याचा आहे ना, आता काय सांगू आता, राहू दे, बाकी बघतायच. हे असं डायलिसिस सेंटर तुम्हाला दाखवलेच मी. प्लास ब्लॉक डायलिसिसमधून चालू झालेलं आहे डायलिसिस सेंटर. हे असे आजोबा आहेत, हे नवीन मॅडम आहेत, हे असे दादा आहेत. हे असं मशीन असतं, मशीन दिसतंय का? हां, इकडून समोरून नाही दिसत. या सोनल मॅडम, हे आमचे नवीन दादा. हा या या हे आमची मावशी.
संपलंय ना?
नाही संपलं का हो, काय झालं?
आता शिफ्ट चालू झालं.
नाही नाही, फ्लो बी काय नाही ना प्रॉब्लेम? नो ना, थोडंसं जर्क मारतंय. गणू गणू, या आमचे गणू दादा. गणू दादा मास्क घे रे खाली, मास्क खाली घे, मास्क खाली घे.
काय म्हटलं सर? हो, हाय, हॅलो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाव नाईस. चांगलं स्थळ आलं तर सुचवा लग्नाला.
नक्की.
अरे अख्ख्या भारतातून स्थळ येईल तुला.
हा.
मग लग्न करायचं ना तुला? नाही करायचं बिन लग्नाचं?
करायचं. नाही, लग्न करायचं.
हा मग बघा, ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतो, <laughs> शेअर करा. आमचे डायलिसिसचे कट्टर संस्थापक गेले माघारी. मॅडम या बघा, या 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 गेल्या गेल्या. या पाहू शकता बर्थडे गर्ल लयच गंभीर.
काय नाव आहे?
त्याने असं प्रतीक धुमाळ.
प्रतीक कुमार. काय नाव लागेल?
हो आणा आणा. यांचा बर्थडे आज, पण यांचं लक्ष नाही आहे सध्या तरी. यांना सुट्टी दिली नाही आज, त्याच्यामुळे ते या डायलिसिस सेंटरवाल्यावर त्यांचा मनस्ताप व्यक्त करताना दिसतात. हे आलेले आहेत आपल्या सेंटरचे मॅनेजर योगेश सर, तिकडेच कलटे मारून गेले लगेच. हे ते एका एकाचा घेऊ. आणि हे बघू शकता, हे सोनल मॅडम आहे इकडं. योगेश सर अतिशय गंभीरपणे सरांची भांडाभांडी चालली, आरडाओरडा चाललाय कसला जोरात हाणामारी चालली. अरा रा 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 अरा रा रा रा. या मॅडमचा वाढदिवस, सगळ्यांनी कमेंट करून सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोला. बनेश्वरला पाहिलं तुमच्या पोस्टवरूनच कळलं मला. ती कोणची मैत्रीण तुमची हॅपी बर्थडे ठेवले तिने? हा तीच कोण का ना. आणि आमचे सेंटरचे मॅनेजर योगेश सर यांचे पदार्पण झालेले. आता काय गंभीर, आता काय मशीनच नवीन आण. हा
स्वप्नील
पावर दाखवतो, पावर दाखवा तुमची.
दाखवतो बघू. अरे दा व्हिडिओ दाखव ना कोणाला.
काय व्हिडिओ बनवतोय?
व्हिडिओ बनवतोय का व्हिडिओ कॉल आहे? थोड्या वेळाने रिपीट कर परत तिकडून ये.
होय, कपडे देऊ का माझे? वन पीस तुम्ही आला असेल ना कोणतरी. हे आपले साऊथचे अण्णा, अण्णा इंगवांग.
वजन करा ना ते.
हे आपले साऊथचे अण्णा, हे प्रेर किंग.
तू लाईव्ह आहे का?
ऑनलाईन नाही, व्हिडिओ काढून स्टॉक. अरे ऐक की,
हे आमचे करता धरता एक मिनिट.
ती सोना कोना आपलं सोना मॅडम, खोखा मॅडम,
हे राम सर,
राम सर. अजून कोण राहिले?
रामयुद्ध मधले राम, रामयुद्ध मधले राम.
कोणचे? राम राम. हा माझी बुक बी काय नाही, मला वारं सोडलं यांनी.
मारून टाकले तुम्ही.
बघितले काय मॅनेजर साहेब कसे पळून गेले लगेच. तो तिकडं अयो आज लय गंभीर आहेत बाबा. पाहू शकता. अ इकडं वन्स मोर. या मॅडम नाव काय तुमचं? हा वैष्णवी मॅडम आहेत. ह्याला डेंजर आहेत पण कशा काय मला नाही माहिती पण.
आज किती वाढलं वजन?
चार.
ड्रायव्हर किती?
भैया शेट आलेले आहेत. कडक वाईट सदरा टाईट कडक नजर, बास की नजर, चीते की चाल, बास की नजर.
हम्म.
ए ऐसी
काय झालं?
अभी हम खाएंगे कच्चे दाबेली. पुढं सर नीट येते का? हम्म, बस झालं, बस बस.
खाली घेऊ का?
नीट घ्या.
खाली यायचं का बरं?
थोडस. अभी पियेंगे प्रेमा का चा. बाहेर साईडने चहा आलाय आपलं.
होय, का निघते सारखं ते?
खराब झाले, त्याचं वय झालं आता. डायलिसिस होत आलेलं आहे, दोन तास झालं. चहा पिला आपण आता. आपलं डायलिसिस होत आलेलं आहे. This time here is आपण इथं जेट्टा बसलेलो आहे, कोणाचं लक्ष नाही आणि आपलं डायलिसिस संपत आलेलं आहे. बघू शकता माझ्याकडे तोंड चपट झालेलं आहे. तर लवकरच काढायची प्रोसेस चालू करतील. पाहू शकता आपलं डायलिसिस झालंय. या मॅडम नाही दाखवणार तुम्हाला मी, बघा मग अशी दाखवले तुम्हाला माहिती की. चला तर आपलं डायलिसिस झालेलं आहे. ब्लॉग संपला. Tata, bye bye, good night.